Good morning, children. चला, पेज नंबर 53 पाहिलं आपण. आता पेज नंबर 54वर पुढची स्टोरी पाहूया. One day minister called the blacksmith. एके दिवशी मिनिस्टरने ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहाराला बोलवले. I order you to shift your house somewhere else. Somewhere else म्हणजे दुसऱ्या ठिकाणी. बघा, मी तुला ऑर्डर देतो की तू तुझं घर शिफ्ट कर, दुसऱ्या कुठेही तू राहायला जा, असं तो त्या लोहाराला सांगतो. Then he called the carpenter. त्यानंतर तो कार्पेंटर म्हणजे सुताराला देखील बोलावतो. And gave him the same order. आणि त्याला सुद्धा तसंच सांगतो, तू सुद्धा तुझं घर दुसऱ्या कुठंतरी शिफ्ट कर, म्हणजे तू निघून जा इथून असं. After a few days, few days म्हणजे काही दिवसांनी, आफ्टर म्हणजे काही दिवसांनी, the blacksmith went to the minister. आणि ब्लॅकस्मिथ त्या मिनिस्टरकडे येतो. I am moving my house tomorrow. तो म्हणतो, मी माझं घर हलवतो इथून उद्या. टुमारो म्हणजे उद्या. He told the minister. तो मिनिस्टरला असं सांगतो. The minister was happy. मिनिस्टरला खूप आनंद होतो. He said, "That's very kind of you." तो म्हणतो, काय म्हणतो? तुम्ही खूप चांगले आहात. You are such a good man. आणि तू खरंच खूप चांगला माणूस आहेस. Please stay for lunch today. तू असं कर, तू आता जाणारच आहेस इथून, तर तू जेवणासाठी थांब. टुडे म्हणजे आज. तू आज माझ्याकडे जेवायला थांब. Then the carpenter came. मग थोड्या वेळाने कार्पेंटर केम म्हणजे आला. I am also moving my house tomorrow. तो म्हणतो, मी सुद्धा माझं घर उद्या हलवतोय. He told the minister. The minister was overjoyed. त्याला खूप म्हणजे खूपच आनंद झाला. Oh no, you are too kind. म्हणतो, अरे वा, तू सुद्धा खूप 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 चांगला माणूस आहेस. Please stay for lunch today. आणि तू सुद्धा आज माझ्याकडे जेवायला थांब. The minister offered his neighbours many tasty dishes.
आणि मिनिस्टरने त्यांना जेवणासाठी खूप टेस्टी डिशेस बनवल्या. स्वीट्स, गोड आणलं, मिठाई आणली खायला, अँड फ्रुट्स, आणि फ्रुट्स देखील आणले. Then he said goodbye to them. आणि त्याने त्यांना जेवण वगैरे घालून गुड बाय केलं. The next day, when the minister went to bed, दुसऱ्या दिवशी जेव्हा मिनिस्टर म्हणजे मंत्री झोपायला गेला आपल्या बेडरूममध्ये, he thought, तो विचार करत होता, "Ah, at last I will have some peace." आणि आता शेवटी मला खूप छान शांत झोप येणार आहे. Tomorrow when I get up, उद्या जेव्हा मी उठेल, गेटअप म्हणजे मी उठेल, I will listen to the sweet sounds of birds. आणि मला खूप छान पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतील. How nice it will be. हे किती छान आहे. But the next morning the minister woke up with the sound of, बघ काय झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी मिनिस्टर जेव्हा झोपेतून उठला तेव्हा काय आवाज आला? Tong tong tong, tock tock tock, कर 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 अगेन. आणि त्याला असे सगळे आवाज यायला लागले. He got annoyed. त्याला खूप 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 त्रास झाला, खूप त्याला वैताग आला. He called his servants. आणि त्याने त्याच्या सेवकांना बोलवले. सर्वंट्स म्हणजे सेवक. Go and see who is making all that noise. जा पटकन आणि बघून ये कोण हा असा आवाज करत आहे. नॉईस म्हणजे आवाज. After some time the servants came back. थोड्या वेळाने ते असे सेवक त्याचे आले, बघून आले काय झाले ते. They had some news for the minister. आणि त्यांच्याकडे एक बातमी होती मिनिस्टरसाठी. The carpenter and the blacksmith had moved their houses. आणि कार्पेंटर आणि ब्लॅकस्मिथ म्हणजे सुताराने लोहाराने त्यांची घरं मूव्ह केली होती, म्हणजे बदलली होती. The blacksmith had moved to the carpenter's house. म्हणजे ते कुठे लांब राहायला गेले होते का? तर नाही. फक्त काय झालं होतं, लोहार कुठे गेला होता? सुताराच्या घरात राहायला गेला होता.
And the carpenter had moved to the blacksmith's house. आणि सुतार लोहाराच्या घरात राहायला गेला होता. The blacksmith and the carpenter carried on their work in their houses day and night. आणि अशा प्रकारे त्यांनी जी बदललेली घरं होती, त्या बदललेल्या घरामध्ये ते दिवस रात्र काम करत होते आणि त्या काम करण्याचा आवाज येत होता आणि त्या आवाजाचा मिनिस्टरला त्रास होत होता. अशा प्रकारे त्यांचं काम चालूच होतं. बघा, page no. 54वरील आपला हा लेसन आता संपलेला आहे. तुम्हाला मी हे शब्दार्थ दिलेले आहेत. शब्द ज्याचा अर्थ तुम्हाला मराठीतून दिलेला आहे, तुम्ही ते छान वहीत लिहायचे, हा लेसन वाचायचा, समजून घ्यायचा आणि वाचतानाचा व्हिडिओ करून आपल्या ग्रुपवर पाठवायचा. ठीक आहे. उद्या आपण यावरील स्वाध्याय पाहणार आहोत.